नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत होळी स्पेशल मस्त झणझणीत अशी कटाची आमटी. ही आमटी करायला अगदी सोपी आहे, पण याची जी चव आहे ती अगदी भन्नाट लागते. आणि आमटीचे एक वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवशी बाशी झाल्यानंतर ही आमटी बाजरीची भाकरी किंवा पोळीसोबत चुरून खाल्ली तर अगदी स्वर्ग सुखच जणू. तर चला पटकन बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य. इथं मी दोन वाटी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याला तव्यावर टाकून तेल टाकून छान भाजून घेतलेला आहे. खरपूस असा ब्राऊन रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी खोबरं घेतलं होतं, त्याचे काप करून घेतलेले आहेत. त्यांनाही कलर चेंज होईस तर खोबरं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. खोबरं जास्त जाळायचं नाही, नाहीतर जी भाजी आहे तर कडवट होतो, आपली जी आमटी आहे ती कडवट होते. त्यानंतर मी इथं दहा ते बारा लसूण पाकळ्या टाकत आहे, त्या पण आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. लसूण पाकळ्या या प्रकारे भाजून घेतल्या तर कटाच्या आमटीला आपली छान टेस्ट येते. मग मी घेतलेलं आहे एक लहान वाटी धने, अख्खे धने आपल्याला घ्यायचे आहे. धने टाकल्यामुळे काय होतं की कटाची आमटी जी आहे तिची टेस्ट छान तर येतेच, पण त्याला एक छान असा दाटसरपणा पण येतो आणि चवही भन्नाट लागते. हे सर्व साहित्य आपलं भाजून झालं की एक एक करून त्यानंतर आपण यात एक इंच अद्रकचा तुकडा टाकायचा आहे. इथे मी अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि तो छान बारीक कट करून घेते आणि तो आपल्याला यात टाकायचा आहे. त्याच्यानंतर एक लहान वाटी आपण इथं कोथिंबीर घेणार आहोत, कोवळ्या कोथिंबीरच्या काड्या आणि कोथिंबीर आपल्याला घ्यायची. आणि हे सर्व साहित्य छान थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे आणि आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला वाटून घ्यायचा आहे. सुरुवातीला जो आहे आपल्याला हा मसाला पाणी न टाकताच वाटून घ्यायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता मी आता हा जो मसाला आहे तो मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेला आहे आणि त्याला पाणी न वाटता आपल्याला आपण वाटून घेतलेला आहे. आता यात मी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त असे लाल तिखट घेते. मी इथं दोन चमचा लाल तिखट घेते आहे आणि एक चमचा घरगुती गरम मसाला घेत आहे. आता यातच मी अर्धा कप पाणी टाकते आहे आणि हा जो आपला मसाला आहे तो पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून स्मूथ अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथं जे आहे आपला मसाला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपला मसाला किती छान परफेक्ट तयार झालेला आहे. दुसरीकडे मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्यात तेल टाकायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आपण तयार केलेले जे वाटण आहे ते या तेलात टाकायचं आहे. एक गोष्ट इथं लक्षात राहू द्या, कुठलीही मसाला भाजी किंवा कुठलीही भाजी करताना अगोदर तेल जे आहे ते छान कडकडीत गरम करायचं आहे, त्याच्यानंतरच त्यात वाटण घालायचं आहे. नाहीतर जर तेल थंड असेल तर मसाला जो आहे आपला तो व्यवस्थित भाजला जात नाही आणि भाजीला जे आहे ते वरती तवंग म्हणजेच तरण येत नाही आणि आपला जो कट आहे तोही तितका टेस्टी लागत नाही. आता मी यात मसाला छान टाकून घेतलेला आहे. त्याला एक चार ते पाच मिनटं आपल्याला कंटिन्यू परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता कंटिन्यू परतत राहिल्यानंतर त्याचा हळूहळू जो आहे तो कलर चेंज व्हायला लागलेला आहे.
चार ते पाच मिनटं कंटिन्यू मसाला छान परतवून घेतल्यानंतर यात आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हा मसाला जो आहे तो सारखा परतवून घ्यायचा आहे चार ते पाच मिनिटांसाठी. तुम्ही हा मसाला जितका जास्त परताल तितकीच आपली जी आहे कटाची आमटी भन्नाट अशी टेस्ट येणार आहे कटाच्या आमटीला. तर मी इथं पुन्हा एकदा मसाला छान परतून घेतला आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही बघू आपले जे आहे वाटण त्याला छान तेल सुटायला लागलं आहे. त्यानंतर मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते थोडंसं प पाणी आपल्याला टाकून पुन्हा एकदा हा मसाला तीन ते चार मिनटं छान परतून घ्यायचं आहे. पुन्हा मी इथे एक गोष्ट मेन्शन करेल, कुठलीही भाजी करताना नेहमी गरम पाणीच वापरायचं आहे. आता हे पाणी टाकल्यानंतर यात आपण जो कट काढून घेतलेला होता डाळ उकडल्यानंतरचा तो टाकायचा आहे. इथं कट टाकल्यानंतर जे आहे आपली आमटी अजूनच घट्ट होते, त्यामुळे आपण यात अजून गरम केलेलं पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता आता मी इथं जे आहे ते पुन्हा एकदा गरम पाणी ॲड करणार आहे, म्हणजे आपली जी आहे कटाच्या आमटीची कन्सिस्टन्सी अगदी छान होईल, व्यवस्थित अशी आपली ही कटाची आमटी तयार होणार आहे. तर आता मी इथं गरम केलेलं पुन्हा पाणी ॲड करत आहे. पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला जे आहे कटाची आमटी गॅसवरच राहू द्यायची आहे आणि तिला छान आपल्याला उकळी येऊ द्यायची. सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपल्या कटाच्या आमटीला छान उकळी आलेली आहे. आपली कटाची जी आमटी आहे ती तयार झालेली आहे ऑलमोस्ट. आता मी यात बारीक कट केलेली कोथिंबीर टाकणार आहे आणि पुन्हा तिला एक तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला गॅसवरच राहू द्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि तयार आहे आपली होळी स्पेशल कटाची आमटी. ही आमटी तुम्ही भात किंवा पोळी कशासोबतही सर्व करू शकतात किंवा नेक्स्ट डे तुम्ही जरी ही आमटी खाल्ली तरी ती पोळीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत अगदी भन्नाट लागते आणि टेस्ट तर विचारूच नका, इतकी छान ही कटाची आमटी होते. तर तुम्हीसुद्धा यावेळेस होळीला नक्की एकदा ट्राय करून बघा कटाची आमटी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगावं. अशा छान छान पारंपरिक व नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना काशवी रेसिपीकडून हॅपी होली.